एकतर ऑन स्क्रीन असो किंवा ऑफ स्क्रीन असो, मुली इतक्या कन्फ्युजिंग असतात किंवा त्या क्लिअर असतात, पण मुलांना कन्फ्यूज करून टाकतात. सो मनात काय आहे हे जरा नीट कळू दिलं तर आम्हाला त्यानुसार काही गोष्टी जरा क्लॅरिटीने असेल की मला ह्या मुलाला मिळवायचंय, मुलाला असं वाटत असेल मला ह्या मुलीला मिळवायचंय. सो एकमेकांवरच पूर्ण फोकस असण्यापेक्षा दोघांचा मिळून एका थर्ड टार्गेटवर फोकस पाहिजे. इन the sense लाईफमध्ये काहीतरी अचीव्ह करायचंय. सॅक्रिफाईसच्या मोडमध्ये जातोय, जिथे राजवीर म्हणतो की आता जाऊ दे, आता मीच वाईट होतो यांच्या नजरेत, जेणेकरून ती दूर जाईल. मयुरी जेव्हा भाऊसाहेब म्हणून असते आणि जेव्हा जोजो आणि यांच्यातला एक अँगल जेव्हा येणार राजवीर आणि जोजो मधला, तर ते बघताना त्याचा जो जळफळाट होणार आहे आणि त्याच्यामधून जी काही मजा घडणार आहे, I think तो एक ते खूप इंटरेस्टिंग असेल. आणि
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे abolpritichiajabkahani या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा लाडका राजवीर, अर्थात अजिंक्य. अजिंक्य, कसा आहेस?
मी खूप छान आहे, तुम्ही कशा आहात?
मस्त. बरं अजिंक्य, 6-7 महिने झाले मालिका सुरू होऊन, इतका चांगला प्रतिसाद मिळतोय, तुझी भूमिका प्रेक्षकांना आवडते नेहमीप्रमाणे, तर त्याबद्दल काय सांगशील?
ॲक्च्युली सी, बघता बघता एकानंतर एक एकानंतर एक जेव्हा कामं होऊ लागतात, तेव्हा पहिल्या कामाच्या वेळेस फॅमिलीला पण असं वाटत होतं की विठू माऊलींचा रोल आहे आणि म्हणजे लहानपणापासून अजिंक्य जरा स्पिरिच्युअली इन्क्लाइंडच आहे, शांतपणे बोलतो, सो तो रोल त्याला जमला ठीक आहे, पण आता पॅन्ट शर्टवाले रोल कसे होतील. मग त्यानंतरची जी मालिका झाली त्यामध्ये मी फुल राऊडी असं कॅरेक्टर केलं, ज्याच्याने म्हणजे घराघरामध्ये माझं नाव किंवा ती भूमिका पोचली. सो त्या दोन्ही भूमिका इतक्या छान रिसीव्ह झाल्या, मला करताना पण खूप मजा आल्या. सो त्याच्यानंतर फिल्मच्या ऑफर्स यायला लागल्या. त्या दरम्यान मला आलेली ही मालिका म्हणजे abolpritichiajabkahani. आणि त्याचं नाव इतकं इंटरेस्टिंग वाटलं, abolpritichiajabkahani. साधारण पावसाळ्याच्या दरम्यान सुरू झालेली ही मालिका, जसं तुम्ही म्हणालात 6-7 महिने झाले. अजय मयेकरांचं प्रोडक्शन आणि माझ्या घराच्या अगदी जवळ असलेलं हे प्रोडक्शन. मॅनेजमेंट वाईज हे लोक खूप चांगले आहेत की त्यांनी ज्यानुसार माझ्या फिल्मच्या तारखा, म्हणजे आता पण मी फिल्म करत करत, सो मी एक फिल्म शूट करतोय आता, माझी फिल्म जी रिलीज होते कन्नी, तिचं प्रमोशन्स पण करतोय आणि मालिकेचं पण शूट करतोय. सो ह्या तिन्हीची सांगड घालण्यासाठी एक चांगलं मॅनेजमेंट असलेलं प्रोडक्शन आवश्यक होतं. सो ते हे आहे. आणि राजवीरची भूमिका ही अतिशय, म्हणजे राजवीर हा अतिशय समंजस असा मुलगा, खूप म्हणजे एक आयडियल सिनॅरिओ वाटेल असा हा मुलगा दाखवायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तो किती ॲक्च्युली पाहायला गेलं तर किती इम्परफेक्शन आहे त्याच्या आतमध्ये, किंवा किती इन्सिक्युरिटीज आहेत त्याच्या आतमध्ये, किंवा वल्नरेबिलिटी आहे त्याच्या इमोशन्समध्ये, किती एकटा फील करतो तो, हे सगळं दाखवताना मजा येईल असं मला वाटलं. ज्यानुसार आम्ही शूट करत करत गेलो तर हा एक प्रकारे एक फॅन्टसी शो आहे ज्याच्यामध्ये एक मुलगी मुलगा बनून येते आणि बट ते शूट करताना, ते सीन्स करताना खूप मजा येते. सो आम्ही खूप हसत खेळत हे शूट करतोय.
अगदीच अजिंक्य, पण मालिकेच्या सुरुवातीला राजवीरचं मयुरीवरती प्रेम होतं, पण आता तिचंही आहे आणि तुम्हा दोघांचं नातं घट्ट होत चाललंय. आता प्रोमोमध्ये पाहिलं की मयुरी तिची नोकरी सोडणार आहे, मग त्यानंतर भाऊसाहेब जेव्हा राजवीरच्या आयुष्यातून जाईल तेव्हा राजवीरची भूमिका काय असेल किंवा राजवीरच्या फिलिंग्स काय असतील?
एकतर ऑन स्क्रीन असो किंवा ऑफ स्क्रीन असो, मुली इतक्या कन्फ्युजिंग असतात किंवा त्या क्लिअर असतात पण मुलांना कन्फ्युज करून टाकतात. सो मनात काय आहे हे जरा नीट कळू दिलं तर आम्हाला त्यानुसार काही गोष्टी जरा क्लॅरिटीने पुढे जायला. पण हे अजिबात होऊ देत नाहीत. सेम मालिकेमध्येही घडतंय की तिच्या मनात आहे, तिच्या डोळ्यात दिसतंय की प्रेम आहे, मयुरीच्या डोळ्यात दिसतं राजवीरसाठी प्रेम आहे, पण ते ओठांवर कधीच येत नाही. रिअल लाईफमध्येही असं घडतंच. सो मुलींनो असं का करता तुम्ही, हा प्रश्न राजवीरलाही विचारायचा आहे आणि अजिंक्यलाही विचारायचा आहे. बट या जोक्स अपार्ट, हे एक ट्रान्झिशन आहे हळूहळू. मयुरीच्या घरची परिस्थिती आणि त्या सगळ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी तिने इतकं मोठं हे डिसिजन घेऊन अगदी मजेमजेत केलेली गोष्ट आता तिला सिरियसली निभवावी लागते मुलगा बनून येण्याची. ही गोष्ट मला ऑलरेडी कळली आहे, पण प्रेमापोटी तिने हे का केलं ह्याचं कारण जाणून घेऊन तिची परिस्थिती, तो सगळा सिनॅरिओ मी बघितला. तिच्या घरामध्ये म्हणजे राजवीर बघतो की तिच्या घरामध्ये सगळे पिढ्यानपिढ्या बॉडीगार्ड म्हणूनच काम करत आले आणि योगायोगाने तिच्यावरही ते नशिबाने टाकलंय. इतर कोणाला ते कळत नाही कारण ती सतत राजवीर सोबतच असते. सो राजवीर बऱ्याचदा तिच्या चुकांवर पांघरून घालतो किंवा चुकून कोणाला कळेल की काय असं वाटतं ना, राजवीर ते सावरून घेतो. सो असं आहे त्यामध्ये. येस, तिला पण प्रेम होऊ लागलंय. आता ती ते व्यक्त कशी करते ते हळूहळू कळू लागेल.
अगदीच मालिकेतून तर तुम्ही प्रेक्षकांचं मनोरंजन करतच आहात, पण आता तू मुलींचा विषय काढलास म्हणून मला <laughs> विचारायचंय, रिअल लाईफमध्ये अजिंक्यला कशी मुलगी हवी आहे?
क्लॅरिटी असलेली, लिव्ह अँड let live, सोबतच दोघे मिळून काहीतरी अचीव्ह कर. सी, मी असं खूप बिलीव्ह करतो की दोघांचं जर मुलगाचं मुलीचं जर नात्यामध्ये असाच फक्त थॉट असेल ना की मला ह्याला मिळवायचंय आणि ह्याला, म्हणजे how do I से, मुलीला असं वाटत असेल की मला ह्या मुलाला मिळवायचंय, मुलाला असं वाटत असेल मला ह्या मुलीला मिळवायचंय. सो एकमेकांवरच पूर्ण फोकस असण्यापेक्षा दोघांचा मिळून एका थर्ड टार्गेटवर फोकस पाहिजे. इन the sense लाईफमध्ये काहीतरी अचीव्ह करायचंय किंवा दोघांनी मिळून पर्सनल लाईफमध्ये पण हेही गोष्ट मिळवायची, कमवायची. सो एकमेकांना कंट्रोल करणं, एकमेकांवर डाऊट्स घेत बसणं, ह्या प्रकारापेक्षा ह्याच्या पुढे जाऊन जरा थॉट देऊन I think पुढे झालं. हा थॉट असलेली मुलगी बेसिकली चालेल.
अगदीच देव करो आणि तुला हवी तशी मुलगी मिळो.
वा वा, तथास्तु.
<laughs> पण मालिकेमध्ये आता नवीन एंट्री होणार आहे, सई कल्याणकर येणार आहे, तर त्याबद्दल तिच्या भूमिकेबद्दल काय सांगशील, कारण ती राजवीरची फ्रेंड म्हणून येणार आहे.
<laughs> हो हो हो. सी, मला अजून ते रिव्हील झालेलं नाहीये, सो मलाही अजून पूर्णपणे कल्पना नाहीये की कशानुसार ते रंगत जाणार आहे कॅरेक्टर. बट आता एक सिनारिओ असा आलाय ज्यामध्ये मयुरीला राजवीरमुळे कळत न कळत किंवा ह्या प्रेमाच्या अँगलमुळे खूप त्रास सहन करावा लागतोय आणि तो अजून वाढेल की काय असं राजवीरला वाटू लागतं. म्हणून तो आता सॅक्रिफाईसच्या मोडमध्ये जातोय, जिथे राजवीर म्हणतो की आता जाऊ दे, आता मीच वाईट होतो यांच्या नजरेत, जेणेकरून ती दूर जाईल, म्हणजे स्वतःहूनच दूर जाईल किंवा स्वतःहून सोडून देईल मला. सो असा सिनारिओ असताना त्याची आई, राजवीरची आई यामिनी, जी ऍक्च्युली सावत्र आई आहे, अतिशय सधन घरातले आणि असे हे आहेत, सो ती म्हणते मी तुझ्यासमोर अशा मुली उभ्या करेन. सो तिच्या ऐकण्यातली असलेली आमच्या, I think आमच्या फॅमिली फ्रेंड मधलीच एक लहानपणी बघितलेलं आणि त्यानंतर आता डायरेक्टली असं, तिचं नाव सांगणं आम्हाला कोणी सांगितलंय का?
हो, रिव्हील झालंय.
अच्छा ठीक आहे. सो चिची नावाचं, जोजो, अच्छा बरं, माझ्यापर्यंत चिची असं कळलेलं, कदाचित आता ते जोजो झालंय.
हो.
सो या तुम्हाला खूप इंटरेस्टिंग वाटतंय. अगेन एक नवा अँगल, लव्ह ट्रायंगल, दोन मुली एक मुलगा, आणि त्यामध्ये मला असं वाटतं, म्हणजे असं मी होप करतोय की मयुरी आणि राजवीरचं प्रेम याच्याने अजून खुलायला तर लागेलच, पण मयुरी जेव्हा भाऊसाहेब म्हणून असते आणि जेव्हा जोजो आणि यांच्यातला एक अँगल जेव्हा येणार राजवीर आणि जोजो मधला, तर ते बघताना त्याचा जो जळफळाट होणार आहे आणि त्याच्यामधून जी काही मजा घडणार आहे, I think ते खूप इंटरेस्टिंग असेल. आणि सईसोबत काम करण्यासाठीचा हा माझा दुसरा अनुभव असेल, कारण विठू माऊलीमध्ये अगदी छोट्याशा रोलसाठी काही एक दिवसांसाठी म्हणून ती आली होती. त्यामध्ये I think एक राजकन्या असते आणि विठू माऊलींवर खूप श्रद्धा असते तिची. अशानुसार आमचा एक काइंड ऑफ म्हणजे ऑन स्क्रीन बॉन्ड होता आणि मग तो ऑफ स्क्रीन पण खूपच छान झाला. सो अतिशय प्रोफेशनल आहे ती actor and I can't wait to start working with her.
अगदीच. Thank you so much Ajinkya, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
पाहत राहा आमची मालिका अबोल प्रीतीची अजब कहाणी, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त सोनी मराठी वाहिनीवर.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.